नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सायली गाण्यामधून आपलं प्रेम व्यक्त करत असते, पण अर्जुनला मात्र ते काही समजत नाही. सायली आपल्यासोबत गाण्याचा गेम खेळते असा समज तो करून घेतो आणि गाण्याचा भलताच अर्थ काढत असतो. आपण एवढं सांगू अर्जुनला काहीच कळत नाही, त्यामुळे सायली चिडते आणि झोपते. सायलीचं असं वागणं अर्जुनच्या पार डोक्यावरून जातं. दुसरीकडे प्रतिमा फारच घाबरलेली असते. ती घरी सगळ्यांना तिच्या अपघाताबद्दल सांगते. एक माणूस काही वर्षापूर्वी आपल्याला मारत होता. त्याने जळती मशाल आपल्या तोंडावर मारली. प्रतिमाची अवस्था फारच बिकट झाली असते. त्यानंतर तिला आठवतं की त्याच्या हातात मशाल नव्हती तर लाकडाचा एक तुकडा होता जो त्याने तिच्या तोंडावर मारला, ज्यामुळे तिचा चेहरा जळलेला. प्रतिमा ज्या प्रकारे वर्णन करते त्यावरून तिने नक्कीच महिपतला बघितलं आहे आणि तिने त्याला ओळखलं आहे हे नागराज आणि प्रिया समजून चुकतात. रविराज आणि सुमन प्रतिमाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती खूपच घाबरलेली असते. रविराज प्रतिमाला विचारतो की हे कधी घडलं आहे, तू अलिबागला होतीस तेव्हा हे झालं, पण प्रतिमाला काहीच आठवत नसतं. त्यामुळे रविराज म्हणतो की तुझी जी कोणी अवस्था केली आहे त्याला मी सोडणार नाही. उद्याच्या उद्या मी स्केच आर्टिस्टला घरी बोलावतो आणि तू आत्ता जे काही वर्णन केलंस ते तू त्याला सांग, म्हणजे तो स्केच काढून घेईल आणि आपल्याला त्या व्यक्तीला शोधण्यास मदत होईल. रविराज असं बोलताच प्रिया आणि नागराजचे धाबे दणदणतात. सुमन आणि रविराज प्रतिमाला घेऊन आत गेल्यावर प्रिया व नागराज आजच्या आज प्रतिमाचा खेळ खल्लास करण्याचा प्लॅन बनवतात. नागराज त्याच्याकडच्या झोपेच्या गोळ्या प्रियाकडे देतो आणि सांगतो की या सगळ्या दुधात मिसळ आणि तिला नेऊन दे, म्हणजे आजच्या आज तिचा खेळ संपेल आणि आपल्या डोक्याला ताप उरणार नाही. प्रिया तसंच करायला जाते, पण तितक्यात सुमन येते. सुमनला पाहून दोघेही खूप घाबरतात. सुमन, मी प्रतिमा वहिनींसाठी दूध घेऊन येते, तू जा बस असं प्रियाला सांगते, पण ती काही ऐकत नाही. त्यामुळे सुमन तिथून निघून जाते. त्यानंतर प्रिया प्रतिमाला दूध नेऊन देते, पण तिचं काहीच खायचं किंवा प्यायचं मन नसतं, त्यामुळे ती नकार देते. प्रिया इतकी जबरदस्ती करते की शेवटी प्रतिमा जोरात ते दुधाचा ग्लास ढकलून देते, ज्यामुळे ते खाली सांडतं आणि ग्लास फुटतो. प्रियाने ग्लासमध्ये टाकलेल्या झोपेच्या गोळ्या नीट विरघळलेल्या नसतात, त्यामुळे त्या रविराजला दिसतात. रविराज तिला विचारतो की तू या ग्लासमध्ये कोणत्या गोळ्या मिसळल्यास? तेव्हा प्रिया चालाखीने त्यामध्ये मी दूध गोडवायला साखर फुटाणे घातले होते असं रविराजला सांगते. सुद्धा तेव्हा तिच्यावर विश्वास ठेवतो, त्यामुळे ती थोडक्यात बचावते. नागराज लांबून हे सगळं पाहत असतो. एवढं करून सुद्धा दुधाचा ग्लास फुटला, त्यामुळे प्रतिमा पुन्हा एकदा वाचली, त्यामुळे तो घाबरत असतो. दुसरीकडे सायलीला आपल्या मनातलं कसं सांगायचं याचा विचार करून अर्जुन फार वेडा झालेला असतो. तो मध्यरात्री चैतन्यच्या खोलीत जातो आणि त्याला आयडिया विचारतो. चैतन्य झोपेत असतो, त्यामुळे त्याला काही सुचत नाही. अर्जुन चैतन्याला जबरदस्ती खाली घेऊन जातो आणि झोप उडावी म्हणून कॉफी स्वतः त्याला बनवून देतो. दोघेही सायलीला त्याच्या मनात काय आहे हे कसं दाखवून द्यायचं याचा विचार करत असतात.
तितक्यात पूर्णाआजी तिथे येते. एवढ्या रात्री हे दोघे बोलत बसलेले पाहून ती त्यांना ओरडते. पण तितक्यात अर्जुनला भन्नाट कल्पना येते. एक बाई दुसऱ्या बाईच्या मनातलं चांगलं ओळखू शकते असं विचार करून तो मुद्दाम पूर्णाआजीकडून आयडिया काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. एका केसचा संदर्भ तो सायलीला आपल्या प्रेम कसं दाखवायचं याबद्दल तिला विचारतो. पूर्णाआजीसुद्धा तिचे जुने दिवस आठवून ती अर्जुनच्या आजोबांना कसे इम्प्रेस करायचे याबद्दल सांगते. त्यातून अर्जुनला एक भन्नाट आयडिया येते आणि तो तसंच करायचं ठरवतो.